काय आलं? झालं?
नाही नाही, दोन दांड राहिले बापा.
हा, कोणते झालं नाही अजून? मग कोणते दांड झाले ते? बोला मित्रांनो, काय चाललं? चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. लाईव्हमध्ये आपलं गावाला पाणी चालू आहे मित्रांनो. बघा तेव्हा ते माणूस कसा दगड आणतो. त्याचं नाव गजानन हे, गजानन. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार ताई.
बघा माझा मित्राचा गहू.
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
मित्र सांगे, मित्राचा गहू सांगे आपला.
बोला, गावाला पाणी चालू आहे.
दीपक उन्हाळ्याचा गहू सांग रे, कसं काय म्हणा, गावाची क्वालिटी कसं काय म्हणा.
हा, जेवण झालं झालं जेवण झालं. तुमचं झालं का ताई?
लाईव्ह का लाईव्ह.
गव्हाला पाणी चालू आहे ताई आपलं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सपोर्ट कमेंट करायला लागले ताई, धन्यवाद. बघा पाणी चालू आहे पाणी. हे बघा तुम्हाला दाखवतो आता. हे बघा धार. आपल्या ताई सपोर्ट कमेंट करायला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम म्हणतात. सपोर्ट कमेंट चालली ताईची. सपोर्ट कमेंट करते आपली ताई. गव्हाला पाणी चालू आहे आपलं, गव्हाला पाणी देणे चालू आहे.
बघा पाणी कसं चाललंय, झुळ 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 झुळ, धबधबा धबधबा. बोला. वरती पंधरा जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. बघा मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. बघा शेतकऱ्याच्या गावाचं पाणी चालू आहे. बघा मित्रांनो, दोन लाईक आलेले आहे. हे बघा इकडे धबधबा, विहिरीत पाणी काढलेलं आहे मित्रांनो काही. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. सपोर्ट कमेंट करायला आले ताई. बोला. बोला मित्रांनो. बघा काय चाललं काय नाही सांगा, कमेंट मध्ये कळवा मला. ते बघा तिकडे कसे बसले दोघ जण. बोला मित्रांनो, कसा आहे गहू सांगा, कमेंट मध्ये कळवा मला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही बघा. इकडे बी पाणी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. काय चला पाणी चालू आहे थोडं थोडं. हा
पलीकडे जाण्याचं पाणी वाढव.
चल चालू आहे काय?
पलीकडे सगळ्यात पलीकडे सगळं लावेल नाही का?
चला तीन चालू आहे पाणी.
मी म्हणतो ते लगेच काही पाणी तेवढं चालू.
बोला मित्रांनो, मित्रांनो काय चाललंय? बरं चाललं ना? बोला रे बोला, बोला मित्रांनो. बघा काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. पहा कसा माणूस आला जोऱ्यान गडबडीनं लगे.
असं इकडे घेतो ना, मग जेवण करतो इथं.
जेवण राहिलं का तुला सा दुपारचं? कस काय उशीर झाला?
पाण्यामुळे
झालं का पाणी?
पाणी द्यावं लागतं बाबा.
बोला बोला. त्या त्याला पहिलंच पाणी चालू होतं.
कमी होतं जरा, वाढ म्हणलं आपलं.
वाढवलं त्याला.
कारण तू लय मोठं राहिला आणखी
म्हणजे खाली जाणार का असं होता?
हा पण मी हे पाणी का आता जाऊन त्या कोपऱ्यात जाऊन म्हणलं की कडी जांड लागते.
खाली जाणार का आता? नाही. हा ती एक दांड राहिलेला का गाडीचा?
हो, पण ते आधी ते जरा दांड राहिला दोन्ही मिळ जिथे मिळते का तिथं ते जायचं राहिलं पाणी.
हा सांग.
हम्म. लोक पाहते का तेव्हा ते सिस्टम दाखवून कशी म्हणा पाण्याची जुगाड.
हम्म हम्म.
हो.
बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही. लाईक करा चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. वरती चार जण आलेले, तीन लाईक आलेले आहे. शेतकऱ्याचा गहू. बोला मित्रांनो, बोला. सपोर्टिव कमेंट ताई करतात आपल्या.